महाराज की जय. भवानी छत्रपती शाहू महाराज की. आजच्या पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंग बाळासाहेब जाधव यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, त्याचबरोबर आजचे सत्कार मूर्ती बाळासाहेब जाधव, आदरणीय गीतादेवी जाधव आणि माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब, सभापती रामभाऊ शिंदे, अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री अजितदादा, खासदार आदरणीय श्रीमंत शाहू महाराज, नीलमताई गोरे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब, चंद्रकांत दादा पाटील आमचे मंत्री, मंत्री नितेश राणे, संजय शिरसाट, शंभूराज देसाई, प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, पंकजाताई मुंडे, जयकुमार गोरे, उदय सामंत, योगेश कदम, प्रवीण दरेकर, सर्व खासदार, नावं खूप आहेत, आणि सर्व आमदार समोर बसलेले, आणि योगेश जाधव आणि उपस्थित सर्व कोल्हापूरकर, आमच्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ आणि पत्रकार मित्रांनो, मी सर्वप्रथम आजचे आपले सत्कार मूर्ती पद्मश्री प्रतापसिंग बाळासाहेब जाधव यांचं मनापासून सहस्त्रचंद्र दर्शनानिमित्त खूप खूप अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय गीतादेवींचं मनापासून अभिनंदन करतो.
त्यांना उदंड आयुष्य मिळो, चांगलं आरोग्य लाभो, हीच आई जगदंबेच्या अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो. एखाद्याने आपल्या आयुष्यात 1000 पौर्णिमा म्हणजे 1000 पूर्णचंद्र पाहिल्यानंतर सहस्रचंद्र दर्शन सोहळा साजरा होतो. खरं तर हा एक कौटुंबिक सोहळा असतो, पारिवारिक सोहळा असतो, परंतु बाळासाहेबांचं, आपल्या जाधव साहेबांचा परिवार आणि हे कुटुंब एवढं मोठं आहे, एवढा अथांग असा समुदाय त्यांच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. यावरून त्यांची लोकप्रियता किती आहे हे आपल्याला दिसून येते. आणि म्हणून आपल्या सगळ्यांवर, कोल्हापूरकरांवर देखील बाळासाहेबांनी अगदी कुटुंबाप्रमाणे प्रेम केलं. आणि म्हणून न भूतो न भविष्यते काय असतं ते इथं आल्यावर कळलं की एक कौटुंबिक सोहळा, सहस्रचंद्र दर्शन सोहळा, परंतु अख्खा कोल्हापूर या ठिकाणी अवतरलंय आणि अर्ध मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, पवार साहेब इथं उपस्थित आहेत. हे खरं म्हणजे एवढ्या सगळ्यांना एकत्र आणण्याची जादू, करिश्मा आपल्या बाळासाहेबांनी केलंय. आणि म्हणून मी बाळासाहेबांचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. कोल्हापूरकर आणि पुढारीकर असं समीकरण गेल्या अनेक वर्षापासून इथं नांदतंय आणि हीच खरं म्हणजे कोल्हापूरकरांची ओळख आहे. आणि मी इथे येऊन त्यांच्या कार्याविषयी काय सांगणार, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. हे आपले कुटुंब प्रमुखासारखं तुमच्यावर त्यांनी प्रेम केलंय आणि कोल्हापूरच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून आज जे काही बदल कोल्हापूरकरांच्या आयुष्यामध्ये घडलेत त्यात बाळासाहेबांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. म्हणून मी त्याचा उल्लेख करणार नाही, अनेक वक्त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मग आंदोलनं असतील, टोलमुक्ती असेल, मराठा आरक्षण असेल, सीमा आंदोलन असेल, अशी कितीतरी आंदोलनं या ठिकाणी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली झाली आणि त्याला न्याय देखील मिळाला. मी जेव्हा MSRDCचा मंत्री होतो त्यावेळेस आठवतंय, चंद्रकांत दादा इकडं आहे आणि टोल नाका हटवलाच पाहिजे एवढा मोठा आग्रह होता, एवढा प्रचंड दबाव होता की एका बैठकीमध्येच कोल्हापूर, माझ्याकडे मंत्रिपद होतं आणि टोल नाका कोल्हापूरचा काढून टाकण्याचं काम आणि जनतेला दिलासा देण्याचं काम आपल्या रेट्यामुळे, आग्रहामुळे झालं.
आणि म्हणून बाळासाहेबांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी केलेला मला वाटतं हा छोटासा प्रयत्न आहे. आणि म्हणून या सोहळ्यासाठी जी नागरी समिती आहे, गौरव समिती, तिच्याकडे पाहिलं तर बाळासाहेब अजात शत्रू असल्याचं लक्षात येतं. आणि म्हणून सर्व पक्षाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माजे जुळती, एवढंच मी या प्रसंगी मनापासून सांगू इच्छितो. आज बाळासाहेबांचे वडील स्वर्गीय ग गो जाधव हे हा अभूतपूर्व सोहळा स्वर्गातून पाहत असतील आणि त्यांना सुद्धा किती आनंद झाला असेल, अभिमान वाटत असेल आपल्या मुलाचा, आपल्या चिरंजीवाचा, त्याच्या कर्तृत्वाचा, त्याच्या कार्याचा. आणि म्हणून ग गो जाधव हे नुसते विचारवंत नव्हते, तर हातातल्या लेखणीने त्यांनी क्रांती घडवली, समाज प्रबोधन केलं. विशेषतः गोरगरीब तळागाळातली सर्वसामान्य माणसं यांनी त्यांच्या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे यावर त्यांचा भर होता आणि त्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत काम केलं. बाळासाहेब त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी सुद्धा हीच लेखणी सामाजिक चळवळीचं प्रमुख हत्यार बनवलं आणि वडिलांचा वैभवशाली वारसा पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. ग गो जाधव यांनी अतिशय खडतर परिस्थितीमध्ये पत्रकारितेचं व्रत स्वीकारलं. सत्यशोधक समाजाच्या चळवळीतून पुढारी उभा राहिला आणि 1937 पासून हा पुढारीचा हा सोन्याचा पिंपळ इथं सळसळतो आहे. आणि तो काळ देखील वेगळा होता, भारलेला होता, पत्रकारितेचा मीडिया झाला नव्हता, पण पुढारीचा वटवृक्ष झाला तो बाळासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये. आणि म्हणून पत्रकारितेशी कुठलीही तडजोड न करता पत्रकारिता करणं सोपं नाही आहे आणि ते काम निरपेक्ष भावनेने बाळासाहेबांनी केलं. पुढारीचा पसारा वाढवला. आज कोल्हापूरचा पुढारी महाराष्ट्राच्या बाहेरही सर्व दूर पसरलेला आणि म्हणून पुढारी मराठी माणसाचा आवाज म्हणून काम करतोय, नेहमी न्यायाची आणि सत्याची बाजू मांडतोय. पुढारी नंबर 1 होण्यासाठी नव्हे तर राष्ट्रधर्म म्हणून पत्रकारिता करतोय. खऱ्या अर्थाने संत सज्जन असे समाजाचे प्रबोधन करतात. तसंच मूल्यांना प्राधान्य देणारे बाळासाहेब हे पत्रकारितेतले खऱ्या अर्थाने संत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून पुढारी हे केवळ वर्तमानपत्र नाही, मीडिया हाऊसही नाही, पुढारी कोल्हापूरच्या मातीचा स्वभाव धर्म आहे, त्याला मराठी मातीचा वास आहे. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांचं गाव म्हणजे कोल्हापूर, लता दिदी भालजी पेंढारकरांचं गाव म्हणजे कोल्हापूर. उगीच नाही आपण म्हणत, कोल्हापूर हे कलापूर म्हणून ओळखलं जातं. उत्तम चित्रकार, उत्तम अभिनेते, गायक या मातीत घडले आहेत. कोल्हापूर हे इंजिनिअरिंगचं एक तीर्थस्थळ आहे. आजकाल आपण स्टार्टअप आणि युनिकॉर्नची भाषा करतो, परंतु हे कोल्हापूरकरांनी खूप आधीच करून दाखवलं आहे. शेती, कला, सामाजिक भान, सांस्कृतिक चळवळी, विज्ञान शास्त्रातली प्रतिभा या कोल्हापूरच्या मातीत पिकते, याचा देखील अभिमान आपल्याला आहे. आणि या सगळ्याचा अर्क म्हणजे पद्मश्री बाळासाहेब जाधव असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून याच बाळासाहेबांचं आत्मचरित्र सिंहायनचं प्रकाशन इथं झालं. बाळासाहेब म्हणजे खरंच एक धडाडीचा, सिंहाच्या ताकदीचा अशा प्रकारचा व्यक्तिमत्व आपण पाहिलं. आणि त्यांनी जेव्हा जेव्हा गर्जना केली तेव्हा तेव्हा समोरच्याचं काय झालं हे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्याचा अनुभव आपल्या सर्वांपेक्षा दुसऱ्याला कुणाला असू शकत नाही. आणि म्हणूनच अस्सल कोल्हापुरी बाळासाहेबांचा देशातही दबदबा आहे आणि त्यांनी अनेक देशांचे दौरे देखील केले. आशियाई परिषदेमध्ये भारताचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. ते आपल्या खऱ्या अर्थाने देशाचे राष्ट्रदूतच बनले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना भविष्याची चांगली नजर होती, उत्तम दूरदृष्टी होती. त्यांच्या आत्मकथेलाही खुद्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी प्रस्तावना दिलेली आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांची मैत्री सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यावर मी जास्त बोलू इच्छित नाही. आणि तुम्ही देशाचे प्रधानमंत्री व्हाल असं बाळासाहेबांनी 2013 साली मोदीजींना सांगितलं होतं. एवढं जे काही दूरदर्शीपणा त्यांच्यामध्ये होता, जयंतराव हसतायत. मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी बाळासाहेबांना फोन केला, मी पंतप्रधान होईन हे अभ्यास पूर्णपणे सांगणारे तुम्ही देशातले एकमेव संपादक होता असं आवर्जून त्यांनी सांगितलं. आणि मी त्यांना तुम्हाला कसा विसरू शकेन असंही सांगितलं. आणि अशा शब्दात मोदीजींनी आपल्या बाळासाहेबांचे आभार मानले. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आम्ही भेटलो बाळासाहेबांना तेव्हा तेव्हा त्यांच्याबद्दल वेगळं कुतूहल आणि नवल वाटायचं की या माणसात इतकी शक्ती, ऊर्जा कुठून येते. ते कधीही वैयक्तिक कामानिमित्त आम्हाला कधीही भेटले नाहीत. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही नंतरही कायम सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन ते भेटले आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर कसा होईल हे पाहण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की अनेक विषयाला त्यांनी हात घातला आणि त्याला न्याय देखील दिला. बाळासाहेबांना त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला देखील बाळासाहेबांची आमची आठवण येते, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची आठवण येते. बाळासाहेब ते आमचेही आणि हेही बाळासाहेब. खरं म्हणजे बाळासाहेबांना आम्ही दैवत मानतो आणि तोच आदर या बाळासाहेबांच्या विषयी देखील आमच्या मनामध्ये आहे, हे देखील मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो. दोघांमध्ये साम्य ही दोघांची लेखणी तोफेसारखी धडधडणारी. आता मी पुस्तकात पाहिलं, एक अग्रलेख लिहिला होता, ज्वलंत अग्रलेख, एकदम आक्रमक अग्रलेख. तेव्हा बाळासाहेबांनी, शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेबांना फोन केला आणि त्यांचा गौरव केला की खऱ्या अर्थाने कोल्हापूरला न्याय देण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक खरा पुढारी अवतरला आहे आणि असंच लढत राहा, असेच पुढे जात राहा. आणि त्यांनी सरकारला देखील सांगितलं, हिंमत असेल तर या बाळासाहेबांवर कारवाई करून दाखवा. आता दोन बाळासाहेब एकत्र आल्यानंतर कुठलं सरकार या विस्तवाशी पंगा घेईल? आणि म्हणून सर्वसामान्यांच्या प्रश्नावर दोघेही चिडून लिहिणारे, प्रसंगी रस्त्यावर उतरणारे, आणि म्हणून या दोघांची मैत्री खूप चांगली होती. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद परिषदेपासून दोघे चांगले मित्र होते आणि म्हणूनच सीमा संघर्ष सुरू असताना रक्ताने लिहिलेलं पत्र देखील इथून पंतप्रधानांना पाठवण्याचं काम झालं. कोल्हापूरमध्ये सर्किट बेंचचा उल्लेख अनेक लोकांनी केलेला आहे, त्याला देखील न्याय बाळासाहेबांनी दिला. अनेक प्रश्नांना बाळासाहेबांनी न्याय दिला. भूकंप, मग सर्व जिथं जिथं संकट असो, आपत्ती असो, तिथं तिथं बाळासाहेब धावून जायचे. लातूरचा भूकंप असो, कच्छचा भूकंप असो, शरद पवार साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना देखील या सर्व गोष्टींचा अनुभव आहे, त्यांना देखील ते साक्षीदार आहेत. या बाळासाहेबांच्या कार्याला त्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन की बाळासाहेब प्रत्येक ठिकाणी पोचायचे. पाकिस्तानी सीमेवर आपले सैनिक पराक्रमाची शर्त करत असतात. सियाचेन हा तर सर्वात दुर्गम भाग आणि तिथेही आपले सैनिक डोळ्यात तेल घालून आपल्या देशाची रक्षा करत असतात. परंतु तिथल्या चकमकीमध्ये जखमी होणाऱ्या जवानांसाठी एक मराठी धडाडीचा तरुण पुढे सरसावला आणि भयंकर थंड प्रदेशामध्ये जवानांसाठी सुसज्ज हॉस्पिटल बांधलं. आणि तो मराठी तरुण म्हणजे आपले 80 वर्षाचे चिरतरुण बाळासाहेब जाधव याचा आपल्याला सार्थ अभिमान.
हे फक्त रुग्णालय नाही, हे मानवतेचं मंदिर आहे असं मी म्हणेन. आणि म्हणून ही बांधिलकी एका मराठी माणसाने दाखवली, कोल्हापूरच्या लढवय्याने दाखवली, हे आपल्यासाठी वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज या विचारांचा वारसा पुढे नेणारं हे व्यक्तिमत्व कोल्हापूरच्या पवित्र भूमीवर जन्मलं, हे सगळ्यांसाठी एक अभिमानाची बाब आहे, भाग्याची बाब आहे. आणि म्हणूनच ज्या आम्ही खरं म्हणजे ज्या व्यक्ती पुढाकार घेत नेतृत्व करतात त्यांना आपण पुढारी म्हणतो. आम्हा नेत्यांचं सिंहासन एक वेळ डळमळीत होऊ शकतं, पण ज्यांचं मनामनात सिंहासन आहे अशा बाळासाहेबांचं सिंहासन अभेद्य आणि मजबूत आहे, कारण ते लोकांच्या जनमानसामध्ये मनामनात रुजलेलं आहे. बाळासाहेब फक्त आपलं वर्तमानपत्र चालवून थांबले नाहीत, तर रचनात्मक पत्रकारिता त्यांनी केली. आणि म्हणून आज त्यांच्यासाठी एवढे सर्व लोक महाराष्ट्रातले उपस्थित आहेत, हे त्यांचं कार्य बोलत आहे, हे त्यांचं प्रेम बोलत आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, लाखो वाचकांच्या आयुष्यातील प्रकाश देणारे चंद्रा पाहिल्यानंतर हा सहस्त्रचंद्र सोहळा होतो, तर आपण लाखो वाचकांच्या देखील आयुष्यातील प्रकाश देणारे पौर्णिमेचे चंद्र आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कोल्हापूर हे पुरोगामी चळवळीचं केंद्र आहे. या करवीर नगरी दिमाखात, <clears throat> या करवीर नगरीमध्ये दिमाखात उभा आहे पुढारी. छत्रपती शाहूंचा विचार झाला नाही कोणापुढे लाचार, वाढत चालली वाचकांची वारी, सर्वांना आपलं करी जाधवांचा पुढारी, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. हे वाक्य जाधव साहेब आणि पुढारी या व्यक्तिमत्वाला साजेसं आहे. आणि म्हणून <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणात, सर्व क्षेत्रामध्ये पुढारीने आपलं पुढारपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. राजकारणात कितीतरी पुढारी आले आणि गेले, पण हा पुढारी तसाच खंबीरपणे उभा आहे, ठामपणे उभा आहे, दीपस्तंभासारखा उभा आहे आणि तो हजारो लाखो लोकांना मार्गदर्शन करतोय. आणि म्हणून खरं म्हणजे अनेकांना पुढारी करणारा हा पुढारी आहे. आणि म्हणून आम्ही राजकीय नेते असले तरी खरे पुढारी इथं मागे बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे सगळ्या चाव्या असतात. कधी कुठली चावी फिरवायची ते फिरवत असतात आणि ते आम्ही पाहिलेलं आहे. आणि तुम्ही कोल्हापूरकरांनी तर जास्त पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच खरं म्हणजे मी एवढंच सांगेन की सिंहासन पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि खरं म्हणजे आपला सिंहासन सिंहासन आत्मचरित्र जे आहे त्याचं प्रकाशन झालं. नाव सिंहासन असलं तरी आज पत्रकारितेमधला आपण आजही डरकाळी फोडणारा खरा सिंह आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून एवढं मी आपल्याला सांगतो की शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, किती आले किती गेले, एकच इच्छा उरी, सामान्यांच्या आयुष्यात प्रकाश देई आपला हा पुढारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. योगेश आता हे काम पुढे नेत आहेत, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. पूर्ण पुढारी परिवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.